काम झाले नसते तर कदाचित मला पक्षाने परत उमेदवारी दिली नसती किंवा माझं नाव पुढे आलं नसतं आज जे काही रिपोर्ट येत आहे की रावेर मतदारसंघातली ही जागा भारतीय जनता पार्टीकडे आज राहणार आहे म्हणजे महायुतीकडे राहणार आहे महायुतीचे उमेदवार म्हणून मी इथून निवडून येणार आहे जनतेमधला कोल आहे आणि शेवटी पक्षाने माझ्यावर जबाबदारी मागची दहा वर्ष जी टाकलेली आहे त्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत मी कामं पोहोचवण्याचा प्रयत्न केला याचा सगळा लेखा का मी या येणाऱ्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये घरोघरी हाऊस टू हाऊस मी पोचवणार आहे की मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही काय कामं केलेली आहे मग ते व्यक्तिगत लाभाच्या योजना असतील किंवा नॅशनल हायवेचे कामं असतील रेल्वेचे कामं असतील किंवा कृषी क्षेत्रात जे काही कामं केलेली आहे दहा वर्षात ते असतील मी गॅरंटीने सांगते की आम्ही दहा वर्षामध्ये भरपूर कामं केलेले आहे आज लोक त्याचा अनुभव घेत आहे आज जे लोक विरोधक माझ्यावर ह्या पद्धतीने टीका करत असतील माझा एकच प्रश्न त्यांना आहे आणि तुम्ही पण माध्यमांनी त्यांना विचारावं की जो नॅशनल हायवे झालेला आहे हा कोणाच्या माध्यमातून झालेला आहे कोणाच्या काळात झालेला आहे जी पीक विमा योजना जी आघाडी सरकारने त्याच्यावर चुकीचे निकष टाकून शेतकऱ्यांवर अन्याय केला होता त्या निकष काढायच्या वेळेस किंवा ते निकष बदलवण्याच्या वेळेस जे आंदोलन केलं होतं हे आंदोलन कोणी केलं होतं त्यावेळेस त्यांचे नेते कुठे गेले होते की त्यावेळेस शेतकऱ्यांचा विचार त्यांना नव्हता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने ने आमच्या नेत्यांनी आंदोलन करून शेतकरी केळी उत्पादक शेतकरी आहे त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आज रेल्वे स्टेशन आपण बघू शकतो एक वारकरी संप्रदायाचा आपला भाग आहे नेहमी दरवर्षी मोफत रेल्वे आपण पंढरपूर साठी आषाढी एकादशीला आपण काढत असतो आज असे अनेक काम सांगण्यासारखे आहे जे तळागळापर्यंत आम्ही पोहचवलेले आहे लोकांपर्यंत पोहोचवलेले आहे आणि जसं सांगितलं की येणाऱ्या या पुढच्या पाच वर्षामध्ये मा माझा जाहीरनामा पक्षाचा जाहीरनामा आम्ही हाऊस टू हाऊस पोहोचवणार आहे आणि तो लेखी पोहोचवणार आहे म्हणून लपवण्यासारखं का आमच्याकडे काही नाही जे आम्ही केलं आहे ते ठामपणे आम्ही सांगतोय आणि प्रत्यक्षामध्ये आम्ही केलेलं आहे ते काम